भोगादपि महत् कष्टम, भोगादपि महत् कष्टम शुश्रूषायाम भविष्यति. भोगादपि महत् कष्टम शुश्रूषायाम भविष्यति. हा एक शब्द आहे ना, हा एक. भोगादपि महत् कष्टम शुश्रूषायाम भविष्यति. एक दीपक नावाचा भक्त होता. काय होतं त्या भक्ताचं नाव? दीपक. आणि तो गुरुजीची सेवा करे. काशीखंडातली गोष्ट आहे. मग खूपच सेवा करे. काही काही शिष्य जीवनामध्ये भेटतात आणि काही काही असे भेटतात की विचारू नका. रामदास स्वामींनी दासबोधात सांगेल आहे, गेलेल्या शिष्याला चोपळणारा गुरु पडत मूर्ख, महान नालायक गुरुजी तो. ज्या शिष्यानं गुरुजीला सोडलं काही कारणानं परत त्याला मुलामा चोपडत बसायचं तर शास्त्र म्हणते ते गणितात बसत नाही. काही काही शिष्य खूप नालायक भेटतात पण काही काही एवढे गोड भेटतात की खूपच त्यांच्यावरून जीव वाळून टाका. ते एक दीपक नावाचा शिष्य एका गुरुजीला भेटला, ते नाव विसरलो मी. जे काशीला आले होते त्याला माहीत असेल. आपण मणिकर्णिका घाटावर गेलतो की नाही, मग जिथं मुडदे जाळत तिथंच एक महादेवाचं मंदिर होतं वर, आठवते काय? आपण गेलो तिकडून, जे माझ्या संघ होते त्याला माहीत आहे, आपण येत असताना त्या मंदिरापुढून आलतो, ते लाकडं बिकडं अशी बोर्ड एवढीशी फक्त. तर त्या मंदिरातली ही कथा आहे जी मी तुम्हाला आता सांगतो ना, ही त्या मंदिरातली मणिकर्णिका घाटाच्या वरच्या तिथली. दीपक नावाचा भक्त गुरुजीला भेटला, शिष्य एकदम उत्तम सेवक. आनंद वाटला, इतका चांगला सेवक भेटला. मग गुरुजीला वाटला तर एवढा चांगला सेवक भेटला तर मग आता एखादा आपण चांगलं काम करून घेऊ. मग गुरुजी काय म्हणले याला, हे बघ माझं अनेक जन्मातलं पाप आहे. आपली जी कुंडली असते ना मंडळी, ती आपल्या दहा टक्के कर्माचा आलेख असते फक्त. किती टक्केचा? दहा टक्के. कुंडलीवरून तुमचं फक्त दहा टक्केच कळते, मागचं नव्वद टक्के तुमचं उर्वरित असते, ते त्या कुंडलीत नसते आलेलं. मग गुरुजी आता मोठे आहेत, मोठे साधू आहेत, लोक त्यांचे मोठे मोठे लोक शिष्य आहेत, पण गुरुजीला माहीत आपलं मागचं पाप का आहे. नीट आहे का सगळे? हां. मग गुरुजींनी काय केलं, त्या शिष्याला सांगितलं, दीपका तू माझी सेवा करतोस म्हणे. हो गुरुजी. मग तुझ्या सेवेच्या भरोश्यावर मी एक काम करतो म्हणे, मागच्या जन्मातल्या पापांचं मी आवाहन करतो, मागच्या जन्मातल्या पापांचं मी आवाहन करतो, ते पाप मी बोलावतो आणि ते पाप बोलावतो आणि मग मी ते पाप भोगणार. मग त्यावेळेस माझा स्वभाव बदलेल, मला वेगवेगळे आजार होतील, तर मग त्यावेळेस तू माझी सेवा करशील. असं गुरुजी कोणाला म्हणतात बाळू हो? हा, शिष्याला म्हणतात. त्याचं नाव काय आहे? तुम्ही महादेवासारखे होऊ नका. <laughs> नाही, महादेव खुश झाला, काही टेन्शन नाही आता. तर काय त्याचं नाव? दीपक. की तू माझी सेवा कर, तुझ्या भरोश्यावर मी ते पाप बोलावतो, कारण तू माझी त्या परिस्थितीत काय करशील? सेवा. तर तो दीपक म्हणे गुरुजी नाही म्हणे, मी सेवा नाही करणार म्हणे. गुरुजीला वाटलं एवढं याला चांगलं म्हणत होतो आणि हे पहा कसं आहे. म्हणजे याला म्हणतात भरोश्याची म्हैस वक्तावर दूध नाही देत. एखादा माणूस म्हणजे आमची म्हैस पाच लिटर देते, सहा लिटर देते, थांबा तुम्ही आज आणि पाहूनच जा. आणि बादली ठेवली, म्हशीन लावला डिस्कोट, म्हणलं का काय करावं, रोज रोज देते ना, आजच असं झालं की नाही. तसं हा दीपक एवढा मस्त माणूस आणि आज म्हणते मी सेवा नाही करत. गुरुजी म्हणले का रे का रे? म्हणे मी तुमची सेवा नाही करणार. मग तुमचे ते पाप, त्या पापांना माझ्यावर आवाहित करा, माझ्यावर बोलवा, तुमचे पाप मी भोगतो, तुम्ही भोगूच नका. तर त्यावेळेस गुरुजीच्या मुखातला हा श्लोक निघाला, हा श्लोक निघाला. काय या श्लोकाचा अर्थ? भोगात, इथं थांबा, तचा द झाला. कोण्या सूत्रान झाला रे शुभम? हा, झलाम यशवंत. केन सूत्रेने जातम रे? केन रे? हे असं आमच्या पोराला थोडंसं म्हणजे पेट्रोल पाहिजे थोडं थोडं. ते ते ट्रॅक्टर घासलेटवरच चालते आणि कधी कधी बंद पडली कसं घोट द्यायला लागते, तर मग निवांत होतात. तो आहे हा, असा शब्द आहे हा भोगात. आणि पुढे आहे मग अपी. अपी, या अपीचे तीन अर्थ होतात. कोणते कोणते तीन अर्थ होतात रे कोणते बा? कोणते कोणते रे? अच्छा कोणता? हां, कोणते रे म्हातारे? ही देखील सुद्धा, ही देखील, आणि तिसरा अर्थ काय होते? सुद्धा.
भोगापेक्षाही, भोगापेक्षा देखील, भोगापेक्षा सुद्धा, भोगातपि, भोगापेक्षा सुद्धा महत् कष्टम, जास्त कष्ट शुश्रूषायाम भविष्यती, सेवा करण्यात होतात. प्रत्यक्ष भोगण्यात जेवढा त्रास होत नाही त्याच्यापेक्षा जास्त कष्ट त्या माणसाची सेवा करण्यात होतात. मग दीपक म्हणे गुरुजी मी जर भोगलं तर जास्त कष्ट होतील का सेवा केल्यानं? म्हणे सेवा केल्यानं जास्त होतील. मग सेवा करतो. मग काय करतो मी? सेवा करतो. आणि गुरुजीनं सगळे पाप बोलावले बुवा, कोण्या ठिकाणी? त्या ठिकाणी जे मी तुम्हाला दाखवलं होतं. मला वाटते मी सांगितलंही होतं तुम्हाला, पण आता को सगळं कोणी कोणीकडं कोणी कोणी, पण तरी असत म्हणा नव्वद टक्के आपल्यासोबतच असत. तर भोगापेक्षा जास्त कष्ट सेवेत आहेत. शुश्रूषायाम भविष्यती, भविष्यती म्हणजे होतील, लुट लकार आहे, भविष्यकाळ आहे. सेवेमध्ये होतील, सेवा करण्यामध्ये भोगण्यापेक्षा सुद्धा जास्त कष्ट सेवा करण्यामध्ये होतील असं गुरुजी म्हणतात. गुरुजी तर पाप बोलावले, पाप बोलावले. गोपे बघुडं. तर सगळे पापांचं आवाहन केलं. सगळे पापामुळे मंडळी भोगही बदलतो. कधी कधी काय असते, विषय लांबेल थोडा, पण मी तुम्हाला एक सोपा सोपा प्रकार असल्यामुळे सांगतो. गुरुभक्ताचं नाव काय आहे सांगा? आ दीपक. पा कशा हुशार पोरी, दीपक. हा पा पाच, ते आता माझ्या ध्यानात येतात की नाही. पाप बीज पुण्यकर्म, पाप बीज पापकर्म, पुण्यबीज पापकर्म, आणि चौथं आहे पुण्यबीज पुण्यकर्म. पाप बीज पुण्यकर्म, पाप बीज पापकर्म, पुण्यबीज पापकर्म, पुण्यबीज पुण्यकर्म. हे तुम्हाला ऐकायला कठीण वाटते, समजून समजायला खूप सोपं आहे म्हणून मी सांगितलं. पाप बीज पुण्यकर्म, दलिंदर आहे एकदम, परिस्थिती एकदम दरिद्री, की दिवसभर कमवल्याशिवाय संध्याकाळी अर्ध खायला भेटत नाही, पुरं नाही. दिवसभर कमवल्याशिवाय संध्याकाळी पोटभर भेटत, अर्ध पोटही भेटत नाही, तर पुरं तर दूर राहिलं. इतका दरिद्री आहे. पण कर्म खूप छान आहे. कर्म कसा आहे पण तरी उपाशी राहून राहिला पण तरीही पाप नाही करत. वर्तमान कर्म मात्र कसा आहे त्याचा एकदम चांगला आहे. वर्तमान कर्म छान, याला काय म्हणायचं सांगा? तुम्हाला ते कळणं गरजेचं आहे. नुसतं ऐकून पुण्य होते यानं धर्म वाढत नसते, यानं येळ्या भोळ्याची संख्या वाढते. कीर्तन का ऐकलं, काय शिकले बाबा, कीर्तन ऐकल्यानं पुण्य होते, त्या पुण्याचं काय लोणचं घालता का नुसत्या, ते पुढे कामात पडणार आहे. तुम्ही आता ज्ञानी झाले, चार गोष्टी बोलले तर आपले लोक हिंदू ही जाणकार आहेत, बोलके आहे, त्यांनाही धर्माचं कळते, हे गरजेचं आहे. तुमची नीतिमत्ता पुण्यानं नाही सांभाळल्या जाणार, तुमच्या ज्ञानानं सांभाळल्या जाईल. तुम्ही हे समजून घ्या. एखादा जर गरीब दिसला दरिद्री तुम्हाला <clears throat> तर त्याची टिंगल नाही घेसाल तुम्ही, तो जर वागून चांगला राहिला तर. पाप बीज पुण्यकर्म. आता दुसरा आहे पाप बीज पापकर्म. इतका दरिद्री आहे याच्यासारखा किंवा याच्यापेक्षाही एखादी परीक्षा शिल्लक देत, इतका दरिद्री आहे. रेल्वेत भीक मागून राहिला, बोटं कटेल आहेत, बोटं कटेल कळते ना तुम्हाला, हातापायाचे बोटं कटलेले आहेत, ओठ कुणीकडे आहे, डोळा इचकेल आहे, शरीर स्वास्थ्य नाही, दरिद्री आहे. आणि एक एक रुपया गोळा करून राहिला गाडीत फिरून, सगळे गोळा करते आणि गोळा करते आणि पेते, गोळा करते आणि दारू पेते. दरिद्री आहे म्हणजे काय आहे, पण पेते म्हणजे काय आहे, दरिद्री आणि कर्महित म्हणजे कर्म खराब है ना. वर्तमान हा शब्द कॉमन ध्यानात ठेवायचा, कर्म खराब. सोपं आहे ना, समजून राहिलं ना तुम्हाला, समजायला सोपं आहे म्हणून मी सांगून राहिलो ते. आता पुढचं काय आहे, पुण्यबीज पापकर्म, पुण्यबीज पापकर्म, कर्म गर्भ श्रीमंत. कसा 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 गर्भ श्रीमंत. गर्भ श्रीमंताचा अर्थ कळते का तुम्हाला? गर्भात असतानाच श्रीमंत, त्याला गर्भ श्रीमंत म्हणतात. लोक लोक त्या गर्भाला गर्भ करतात, गर्भ श्रीमंत म्हणतात, कोणी गर्व श्रीमंत म्हणते. तर शब्द काय आहे तो खरा? गर्भ श्रीमंत. गर्भ श्रीमंत म्हणजे काय? गर्भात असतानाच श्रीमंत. तो आईच्याच पोटात वाढून राहिला तरी बाहेर येताबरोबर एखादी कंपनी त्याच्या नावानं होणार आहे. गर्भ श्रीमंत, इतकं पुण्य आहे, पुण्य बीज. आणि जन्माला आला की लोकायला पीडा करायला सुरू.
कर्म कसं आहे त्याचं? खराब. जसं तसं वरचं घ्या. आता पुढे आहे पुण्यबीज पुण्यकर्म. कसा आहे हा? गर्भ श्रीमंत. कसा आहे? गर्भ श्रीमंत. आणि कर्म छान है ना, कर्म छान. नाथ महाराज, एकनाथ महाराज गर्भ श्रीमंत होते. एकनाथ महाराजच्या घरी रोज पुरणाच्या पोळीची पंगत असे, रोज पुरणाच्या पोळी श्रीमंत एकनाथ महाराज. आणि कर्म कसं होतं त्यांचं? खराब. छान. पुण्य बीज पुण्य, पुण्य बीज पाप कर्म रावण्या होता की नाही असं असतो. बरं, त्याजवळ कमी होतं का काही? सात कोटी घरं त्याचे सोन्याचे होते, सोन्याचे. किती कोटी घरं? सात कोटी. आपल्या गावामध्ये एवढे घरं असतात का रे मोहन? जास्तीत जास्त मोजले तर एक दीड कोटी. एवढे सात कोटी घरं तरी आहेत काय? सात कोटी घरं सोन्याचे रावणाचे, आणि ते सोनं बी एक नंबर. आणि आपल्याकडे तर बापा नुसती त्या बारशा बिरशात ते बायतिळे घ्यायला बाई ठेवली एखादी समजा असतात तर त्याच्यावर माय अर्ध्या घर आमच्या तर वरच अशी, मग अर्धा गिराम का अर्धा किलो झालं काय? रावणाचे घरं कसे होते? सात कोटी सोन्याचे. आणि ते घरं असे असतील काय? इकडल्या घरात टी व्ही, तिकडल्या घरात झालं अटपलं दोन घर, मोठे मोठे अट्टालिका, दोन दोन तीन तीन मजल्याचे घरं. गर्भ श्रीमंत आहे, पण कर्म किती नीच होतं.